नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पॉलिटी म्हणजेच राज्यशास्त्र या घटकावरील महत्त्वाचे असे 15 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर संयुक्त गट ब व गट क परीक्षा दिनांक 30 एप्रिल 2023ला झाली होती. तर या पेपरमधील आपण पॉलिटी संबंधित महत्त्वाचे असे 15 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. प्रश्न क्रमांक 51 तुम्ही इथे पाहू शकतात. तर महाधिवक्त्याबद्दल आपल्याला काही विधाने दिलेली आहेत, तर त्यापैकी असत्य विधान निवडायचं आहे. तर पहिलं विधान काय आहे? महाधिवक्त्याची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. तर हे जे विधान जे आहे तर ते असत्य आहे. तर कारण महाधिवक्त्याची जी नियुक्ती आहे तर ती आपल्या राज्याचे राज्यपाल करत असतात आणि महान्यायवादी जो असतो केंद्राचा त्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात. तर हे जे विधान जे आहे तर ते असत्य आहे. बाकीची जर तीन विधाने पाहिली तर राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबीवरती राज्य सरकारला सल्ला देतात. तर बरोबर आहे, राज्याला कायदेशीर बाबीवर सल्ला देणे हे त्यांचे कार्य आहे. त्याप्रमाणे राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी इतर कर्तव्ये ते पार पाडतात, हे देखील त्यांच्याबद्दल योग्य आहे. आणि संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्यांनी त्यांना दिलेली कार्य ते पार पाडतात, हे देखील त्यांचं कार्य आहे. म्हणजे 2, 3, 4 हे विधाने योग्य आहेत, फक्त त्यांची नियुक्ती जी आहे तर ते राज्यपाल करतात. तर एक विधान आपलं हे याचं आन्सर असेल असत्य विधान आहे ते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 52. तर काय दिले आपल्याला इथे? भारतीय उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर आता आपल्याला उच्च न्यायालयाबाबत आता विधान विचारले आहे, तर इथे देखील आपल्याला कोणतं विधान बरोबर नाही म्हणजे असत्य विधान निवडायचं आहे वरील चारपैकी. तर पहिलं विधान काय आहे? उच्च न्यायालय जनहित याचिकांशी संबंधित, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणतो. तर या जनहित याचिका असतात, या संबंधित याचिका ज्या आहेत तर ते स्वीकारू शकतात. तर बरोबर आहे, उच्च न्यायालय जे आहे तर ते जनहित याचिका ज्या आहेत तर ते स्वीकारू शकते, हे विधान योग्य आहे. दुसरे विधान काय आहे? उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशांची नियुक्ती जी आहे तर ती राष्ट्रपती करतात. तर लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालय असू द्या किंवा उच्च न्यायालय असू द्या, त्यांच्या न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती जी आहे तर ती भारताचे राष्ट्रपतीद्वारे केली जाते आणि त्यासाठी जे मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने इतर न्यायाधीशांची नियुक्ती करतात. तीनमध्ये काय दिले? राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. हे जे विधान तर चूक आहे, कारण कोण करतात तर राष्ट्रपती करतात, म्हणून हे तिसरं विधान जे आहे तर ते चुकीचं ठरेल. आणि चारमध्ये काय दिले? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय 62 वर्ष आहे. तर बरोबर आहे, 62 वर्ष हे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्तीचे वय किती असतं न्यायाधीशांचं, तर ते 65 वर्ष असतं, हे देखील लक्षात घ्या. तर याचं योग्य आन्सर असणार आहे 3. त्यांची जी नियुक्ती आहे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची तर ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 53. भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी 24 एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, 24 एप्रिल आपण कोणता दिन म्हणून साजरा करतो, तर आपण राष्ट्रीय पंचायत राज दिन, म्हणजे ज्या दिवशी जे आहे तर ते 24 एप्रिल, कधी 24 एप्रिल 1993. तर लक्षात घ्या, या सालापासून जे आहे तर ती पंचायत राजची जी आहे तर ती सुरुवात झाली होती. म्हणून 24 एप्रिलला जो आहे तर तो आपण राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून आपण साजरा करतो. ऑप्शन 2 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 54, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? तर लक्षात घ्या, विधान परिषद हे जे सभागृह आहे तर ते एकूण तर बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर विधान परिषदा आहेत. पण केरळ आणि राजस्थानमध्ये जे आहे तर त्या विधान परिषदा नाहीत. म्हणजे क आणि ड हे जे आहे तर ते या दोन्हीमध्ये विधान परिषदा नाहीत. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 55 तुम्ही इथे पाहू शकता. तर अचूक जोड्या लावा. तर आता आपल्याला घटना दुरुस्तीवरती अचूक जोड्या लावायचे. तर पहिल्यांदा काय दिलं आपल्याला? 61वी घटना दुरुस्ती. तर लक्षात घ्या, 61वी घटना दुरुस्ती जी होती तर ती मतदाराचे वय 21 वरून 18 करणे, म्हणजे 3 मध्ये दिलेलं आहे. तर ही 61वी घटना दुरुस्ती जी आहे तर ती कधी झाली? तर 1989 मध्ये झाली. म्हणजे 1ला 3 इथे जर तुम्ही पाहिलं तर फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे. म्हणजे एक जरी जोडी माहीत असेल तर तुम्ही याचा आन्सर काढू शकता. तर लक्षात घ्या, 1 साठी 3 म्हणजे ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचा आन्सर असणार आहे. 61वी घटना दुरुस्ती 21 मतदाराचे वय 21 वरून 18 केले. त्यानंतर जर पाहिलं तर 44व्या घटना दुरुस्तीने राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या निवडणुकीविषयी वाद जो आहे तर तो सर्वोच्च व उच्च न्यायालयात, म्हणजे यांच्या जर निवडणुकीत जर वाद जर झाला तर त्यासाठी सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो, म्हणजे असं सांगितलेलं होतं 44व्या घटना दुरुस्तीने. आणि 41व्या घटना दुरुस्ती होती तर ती राज्य लोकसेवा जे आयोग आहे, म्हणजे आपण आपलं जसं MPSC आहे तसं, तर त्या राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षावरून 62 वर्षे करणे ही 41वी घटना दुरुस्ती होती. आणि 73वी घटना दुरुस्ती आत्ताच आपण पाहिलेलं होतं, ती जर ती पंचायत राज संबंधी होती, त्रिस्तरीय पंचायत राज संबंधी 1992ला. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 3 4 1 2 म्हणजे ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 56. तर प्रश्न क्रमांक 56 मध्ये काय दिलेलं आहे? सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्ये याबाबत खालील विधाने विचारात घ्या. म्हणजे सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्याबद्दल आपल्याला 3 विधाने दिलेली आहेत, तर त्यापैकी आपल्याला अयोग्य कोणती विधाने आहेत तर ती निवडायची आहेत. तर अ मध्ये काय दिलंय? ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे. तर लक्षात घ्या, ग्रामसभा ज्या होतात वर्षाला 4, त्यामध्ये ज्या मंजूर झालेले ठराव असतात तर त्याची अंमलबजावणी करणे हे सरपंचाचं अधिकार आहे किंवा कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीच्या मालकीची किंवा मालमत्तेचे जे आहे तर ते संरक्षण करणे हे देखील सरपंचाचे अधिकार किंवा कर्तव्य आहे. आणि ग्रामपंचायतीतील क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख ठेवणे. तर लक्षात घ्या, प्राथमिक ज्या शाळा असतात तर त्यावर देखरेख ठेवण्याचं काम जे आहे तर ते सरपंचाचं नसतं, म्हणून हे क जे आहे तर ते चुकीचं ठरतं फक्त. म्हणजे चुकीचं विधान निवडायचं होतं, म्हणजे फक्त क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 57.
खालीलपैकी कोण सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते? तर लक्षात घ्या, सरकारी आयोगासंबंधित आपल्याला आता त्यापैकी सदस्य कोण नव्हते हे विचारलेलं आहे. तर हा जो आयोग होता सरकारी आयोग, तर तो केंद्र राज्य संबंधाशी होता, याचा संबंध केंद्र राज्य संबंधाचा. आणि हा जो आयोग आहे तर तो 1983 साली नेमला होता. लक्षात घ्या, यामध्ये जर पाहिलं तर श्री व्ही शिवरामन हे सदस्य होते, डॉक्टर SR Sen हे देखील सदस्य होते, पण रामा सुब्रमण्यम जे आहेत तर ते सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते. तर लक्षात घ्या, यापैकी नाही असं यामध्ये जास्त जर प्रश्न तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर यापैकी नाही असा ऑप्शन नसतो. तर रामा सुब्रमण्यम जे आहेत तर ते आयोगाचे सदस्य नव्हते. बाकीचे दोघं जे आहेत तर ते श्री व्ही शिवरामन आणि डॉक्टर SR Sen हे सदस्य होते आयोगाचे. म्हणजे हा जो आयोग होता 1983 साली होता, केंद्र राज्य संबंधित आयोग आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच्या अगोदर एक आयोग होऊन गेलता 1969मध्ये, त्याचं नाव आहे राजमन्नार आयोग, तो देखील केंद्र राज्य संबंध या संबंधित होता, हे देखील लक्षात घ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58, निवडणूक आयोगाची कर्तव्ये स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली? तर लक्षात घ्या, निवडणूक आयोग आहे तर तो आप सर्वांना माहिती आहे, तर 324 कलममध्ये दिलेला निवडणूक आयोगाबद्दल, पण त्यालाच आपण काय म्हणतो, भाग 15 म्हणतो. निवडणूक आयोग जो आहे तर तो कितवा भाग आहे, तर भाग 15वा आहे. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. निवडणूक आयोगाचे कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली होती, तर कलम 324 मध्ये आणि भाग 15 मध्ये. ऑप्शन 2 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 59, अचूक जोड्या लावा. तर आता योग्य जोड्या आपल्याला लावायचेत. तर आता इथे 4 नावे दिलेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर थॉमस हॉब्ज, तर लक्षात घ्या थॉमस हॉब्ज जो आहे तो एक ब्रिटिश तत्वज्ञ होता. कोण होता? ब्रिटिश तत्वज्ञ होता थॉमस हॉब्ज. 2 नंबरला काय दिले, फ्रेडरिक हायक. तर फ्रेडरिक हायक जो होता तर तो अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ होता. कोण होता? अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ होता. आणि रॉबर्ट नॉझिक जो होता तर तो अमेरिकेचा तत्वज्ञ होता. आणि रोसो जो होता तर त्याला आपण फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक म्हणतो. म्हणजे चौथ्यासाठी 2, इथे जर तुम्ही पाहिलं तर चौथ्यासाठी ब तुम्हाला इथे एकच पर्याय दिसते. तर बाकीचे 3 नावे जर तुम्हाला अनोळखी वाटत असतील, पण रोसो हे तुम्हाला तर माहिती आहे ना, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता. म्हणजे चौथ्यासाठी 2 इथे एकाच पर्यायामध्ये दिले, म्हणून असे जे प्रश्न आहेत तर ते तुम्ही लगेच टॅकल करू शकता. थोडं जरी त्यातलं एक जरी तुम्हाला पॉईंट माहीत असेल तर त्याचा आन्सर तुम्ही योग्य काढू शकता. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 60. तर काय दिले आपल्याला इथे, तर भारताच्या संविधान परिषदेच्या कार्यविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? म्हणजे भारताची संविधान सभा जी होती तर त्याच्या कार्यविषयक आता विविध समित्या होत्या वेगवेगळ्या, लक्षात घ्या. जसे की मूलभूत हक्क समितीचे सरदार वल्लभभाई पटेल होते, मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, वित्त व स्टाफ समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. त्यानंतर संघीय राज्यघटना जर तुम्ही पाहिलं तर त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. तर कार्यविषयीची जी समिती होती तर त्याचे अध्यक्ष होते ग वा मावळणकर. तर हेच जे आहे तर ते आपले लोकसभेचे पहिले सभापती त्यांना आपण म्हणतो ग वा मावळणकर. हेच जे होते तर ते जी संविधान समितीची सभा होती तर त्याच्या कार्यविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ग वा मावळणकर होते, हे लक्षात घ्या. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 61. तर आता संविधान परिषदेवरतीच हा देखील प्रश्न आहे. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा टिंबटिंबमध्ये तयार केला. तर लक्षात घ्या, मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीची स्थापना जी आहे तर ती 29 ऑगस्टला झाली होती. 29 ऑगस्ट 1947 साली याची स्थापना होती. आणि तर ऑगस्ट नाही, लक्षात घ्या, 29 मार्च 1947ला याची स्थापना झाली होती डॉक्टर बाबासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली. आणि त्याचा जो पहिला मसुदा होता तर लक्षात घ्या, पहिला मसुदा जो आहे तर तो ऑक्टोबरमध्ये महिन्यात, त्याच वर्षाच्या ऑक्टोबर महिन्यात म्हणजे मार्चमध्ये स्थापना झाली 29 मार्चला आणि पहिला मसुदा जो होता तर तो ऑक्टोबर 1947मध्ये सादर करण्यात आलेला होता. म्हणजे ऑप्शन 4 जे आहे तर हे आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 62. भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांच्या भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदांच्या क्रमांकानुसार योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. तर आता मार्गदर्शक तत्वे एकूण किती आहेत? तर मार्गदर्शक तत्वे जे आहेत तर ती भाग 4 मध्ये दिले आहेत, कलम 36 ते 51 मध्ये. तर लक्षात घ्या, या मार्गदर्शक तत्वांचा आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. तर आता अ ब क ड असे आपल्याला 4 दिलेले आहेत. तर आता यापैकी तुम्ही जर पाहिलं तर पहिल्यांदा काय दिले, पर्यावरणाचे संरक्षण व सुधारणा. तर हे कशामध्ये कितवं आहे हे मार्गदर्शक तत्व? तर हे 48वं मार्गदर्शक तत्व आहे. त्याप्रमाणे जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे 47वं मार्गदर्शक तत्व आहे. अनुसूचित जाती म्हणजे SC किंवा अनुसूचित जमाती ST या इतर दुर्बल घटकांच्या आर्थिक हिताचे रक्षण जे आहे तर ते 46व्या कलममध्ये दिलेलं आहे. आणि सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायदा तर हे तुम्हाला माहितीच आहे, कलम 44 मध्ये ते. म्हणजे सुरुवातीपासून जर योग्य क्रम लावला तर 44 नंतर 46 येतं, 47 48, म्हणजे ड क ब अ म्हणजे हे जसे दिले तसे उलटे याचा क्रम येणार आहे. तर ड क ब अ याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर हे पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 63.
तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल टिंबटिंबमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला. लक्षात घ्या, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड जो अहवाल म्हणजे का अहवाल जो होता तर तो कायदा जो आहे तर तो 1919 पासून जो आहे तर तो म्हणजे लागू करण्यात आलेला होता. पण तो घटनात्मक सुधारणाविषयीचा अहवाल जो होता तर तो कधी साजरा करण्यात आलेला होता तर तो जुलै 1918मध्ये, म्हणजे त्याच्या आदल्या वर्षीच 1918ला जुलै महिन्यामध्ये तर तो अहवाल जो आहे तर तो सादर करण्यात आला होता. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड यांचा ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल जो होता जुलै 1918मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि 1919 पासून तो लागू करण्यात आला होता. लक्षात घ्या, ऑप्शन 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 64, कोणती जोडी अयोग्यरित्या जुळवलेली आहे किंवा आहेत? तर लक्षात घ्या, पहिली जोडी काय आहे? भेदभाव करण्यास मनाई, म्हणजे कलम आणि त्याची योग्य जोडी विचारले तर बरोबर आहे. कलम 15मध्ये आपण दिले समानतेच्या अधिकारामध्ये समतेचे जे अधिकार आहे त्यामध्ये भेदभाव करण्यास मनाई कलम 15. त्याप्रमाणे संमेलनाचा हक्क म्हणजे एकत्र येण्याचा हक्क जो आहे तर तो कलम 19मध्ये दिलेला आहे. त्याप्रमाणे जीवित संरक्षणाचा अधिकार, तर इथे आपल्याला काय दिले, जीवित संरक्षणाचा अधिकार हे दिलेला आहे आपल्याला कलम 20मध्ये. तर हे बरोबर आहे का? तर नाही, तर हे चुकीचं आहे. तर हे आपल्याला कशामध्ये दिले तर 21मध्ये दिलेलं आहे. लक्षात घ्या, जीवित संरक्षणाचा अधिकार जो आहे तर तो 21मध्ये दिलेला आहे. आणि 4मध्ये काय दिले, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार कलम 32, तर हे देखील योग्य आहे. म्हणजे ड योग्य आहे, अ योग्य आहे, ब योग्य आहे. चुकीचं काय? क. म्हणजे आपल्याला काय विचारलेलं, अयोग्यरित्या जुळलेली जोडी काय, तर फक्त क जे आहे तर आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल ऑप्शन 3. तर लक्षात घ्या, कलम 20 मध्ये काय दिले हे आता आपण इथे पाहूयात. तर लक्षात घ्या, 20 मध्ये काय दिलेलं आहे, किसी व्यक्ति को किसी ऐसे अपराध के लिए दोषी नहीं ठहराया जा सकता जो उस समय लागू कानून के उल्लंघन के लिए किया गया हो. म्हणजे ज्यावेळेस जो कायदा होता त्यावेळेस त्या कायद्यानुसारच त्याला शिक्षा होणार. म्हणजे पुढे जर भविष्यात जर तो कायदा बदलला आणि त्याची तरतूद बदलली तर त्याचा म्हणजे शिक्षा जी आहे तर ती बदलणार नाही. इथे जर तुम्ही पाहिलं तर निर्भया प्रकरण तुम्ही पाहिलं असेल, त्यामध्ये अशी केस घडली होती. त्याप्रमाणे अजून काय सांगितले कलम 20 मध्ये, किसी व्यक्ति को एक ही अपराध के लिए एक से ज़्यादा बार मुकदमा नहीं चलाया जा सकता और न ही उसे उस दंडित किया जा सकता है. म्हणजे एका गुन्ह्यास तुम्हाला एकदाच तुमच्यावर कारवाई होणार आणि एकदाच तुम्हाला त्याची शिक्षा मिळणार आणि परत तुम्हाला त्याच्यावर शिक्षा मिळणार नाही. म्हणजे अंधा कानून जर पिक्चर तुम्ही बघितला असेल तर अमिताभ बच्चनचा, त्यामध्ये ह्या म्हणजे दुसऱ्यांदा तुमच्यावर म्हणजे त्याच कृत्याबद्दल डबल शिक्षा तुम्हाला होणार नाही, एकदा शिक्षा होईल. अंधा कानून पिक्चर बघा, तुम्हाला हे समजेल. आणि इथे पुढे काय दिले, किसी अपराध के आरोपी व्यक्ति को खुद के खिलाफ सबूत देने या गवाही देने के लिए मजबूर नहीं किया जा सकता. म्हणजे कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्ष देणे किंवा स्वतःविरुद्धच पुरावे देणे यासाठी जबरदस्ती करता येणार नाही. तर असे 3 मुद्दे यामध्ये सांगितलेले होते, लक्षात घ्या. म्हणजे तर हे जे सर्व जे आहे तर ते कलम 20मध्ये दिलेलं आहे. आणि इथे काय दिलं, जीवित संरक्षणाचा जो अधिकार आहे तर तो कलम 21मध्ये दिला आहे. जीवित संरक्षणाचा अधिकार आणि व्यक्ती स्वातंत्र्याची हमी जी आहे तर ती कलम 21मध्ये दिलेली आहे. आणि 22मध्ये तुम्हाला जे आहे तर ते अटकेपासून संरक्षण जे आहे तर ते तुम्हाला 22पासून दिलेलं आहे. आणि 21मध्ये तुमचे जे काही प्रायव्हसी अधिकार आहेत तर ते जीवित आणि तुमचे संरक्षणाचे अधिकार जे आहेत किंवा व्यक्ती स्वातंत्र्याचे जे अधिकार आहेत, प्रायव्हसीचे अधिकार, ते कलम 21मध्ये दिले आहेत. हे देखील लक्षात घ्या. 22मध्ये अटकेपासून संरक्षण आणि 20 तर आताच आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ह्याचा आन्सर असेल क जे आहे तर ते चुकीचं दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65. तर काय दिले आपल्याला इथे, समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही? तर लक्षात घ्या, महत्त्वाच्या 3 सूच्या आपल्या आहेत, तर त्यापैकी राज्यसूची, समवर्ती सूची आणि केंद्र सूची अशा सूचींचा प्रकार आहे. तर त्यामधले काही महत्त्वाचे जे विषय आहेत तर ते तुम्ही लक्षात करून घ्या. तर लक्षात घ्या, समवर्ती सूचीमध्ये कशाचा समावेश नाही म्हटलेला आहे, तर त्या अगोदर कशाचा समावेश होतो तुम्ही इथे पाहू शकता. तर लक्षात घ्या, समवर्ती सूचीमध्ये करारनाम्याचा समावेश होतो. त्याप्रमाणे जंगले जे आहे तर ते राज्याच्या आणि केंद्राच्या दोघांच्या अखत्यारीत येतात, म्हणून याचा समावेश समवर्ती सूचीमध्ये करण्यात आलेला आहे. दिवाळखोरी आणि नादारी याचा देखील समावेश समवर्ती सूचीमध्ये आहे. पण जकात जो आहे तर तो राज्य सूचीचा विषय आहे, तर समवर्ती सूचीचा नाही. जकात जे टॅक्स वगैरे असतात ते जकात तर ते राज्यसूचीमध्ये येतात. म्हणजे फक्त क जे आहे तर ते राज्यसूचीमध्ये येतं, बाकी 3 जे आहे तर ते समवर्ती सूचीमध्ये आहे. तर समावेश नाही समवर्ती सूचीमध्ये असा कोणता विषय आहे तर तो जकात. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल.